महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त रंगकर्मी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान उदगीर, जिल्हा लातूर आयोजित भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेच्या या भव्य विचार मंचावर मी आराध्या विठ्ठल गीते, इयत्ता आठवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिफळे वस्ती, केंद्र मानूर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या शाळेची विद्यार्थिनी तुमच्यासमोर विषय मांडते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर्माचे जुळती, दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर्माचे जुळती. अनेक संकटे अडचणी संघर्षाशी दोन हात केले, वेदनेच्या रस्त्यावर चालताना पाय, वेदनेच्या रस्त्यावर चालताना पाय त्यांचे न डगमगले. चला युवकांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समजून घेऊया, त्यांच्या विचारातील सामर्थ्यवान भारत घडवूया. हिमालयाच्या उंचीशी स्पर्धा करणारी अत्यंत थोडी व्यक्तिमत्व मराठमोळ्या मातीत जन्मास आली, ज्यांनी आपल्या अथांग कर्तृत्वाने या हिमालयाची उंची पार केली आणि त्या हिंदी महासागराची खोली तोकडी पाडली. त्यापैकी एक म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी एका ठिणगीनं जन्म घेतला. काळोखाच्या भयान अंधारात चाच पडत असणाऱ्या पीडित लोकांना याची कल्पनाही नव्हती की त्यांच्या कुशीत एका ठिणगीनं जन्म घेतलाय, आता त्यांचं भाग्य उजळणार आहे. आणि पुढे याच ठिणगीने एका तेजोमय सूर्यासारखं तळपून या देशाला एक पोलादी नेतृत्व दिलं. म्हणून मला म्हणावेसे वाटते, सह्याद्रीचे सुपुत्र तुम्ही महाराष्ट्राचे लाल, सह्याद्रीचे सुपुत्र तुम्ही महाराष्ट्राचे लाल, कर्तृत्वाने ज्योत उजळली भारताची शान, कर्तृत्वाने ज्योत उजळली भारताची शान. लहानपणीच आईचं नातं नियतीनं हिरावून घेतलं आणि मातृप्रेमापासून माझा हा भारतरत्न पोरका झाला. परंतु नियतीपुढे कोणाचं काय चालणार? अन आशेच्या शिखरावर चढायला लावून निराशेच्या दरीत ढकलणार, प्रेमाखातर जगायला भाग पाडणार, दुःखातही सहभागी होणार, नात्याच्या महावृक्षावर कब्जा करणार असतं असं एक नातं प्रत्येकाच्या जीवनात नियतीचं. सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी प्रतापसिंह हायस्कूल सातारा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश झाला. म्हणून हा दिवस महाराष्ट्रात आम्ही विद्यार्थी दिन म्हणून साजरा करतो. चौथीमध्ये इंग्रजी माध्यमातून चौथीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक सोहळा संपन्न झाला. दादा केळुसकर लिखित बुद्ध की जी बुद्ध की जीवनी हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यार्थी जीवनाला प्रभावित करून गेलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विद्यार्थी जीवन समजून घेताना आमच्या लक्षात आले पाहिजे की सलिली पैजैसे एक होऊनी विणले असे, परी निवडून राजहंसे वेगळी कीजे. हा ज्ञानदेवांचा सिद्धांत कृतीत उतरून फक्त ज्ञानार्जनाचे ध्येय पारंगत केले. लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो, कित्येक कळप शोधल्यावर एक कस्तुरी मृग सापडतो, हजारो शिंपले उघडल्यावर एखादा मोती दिसतो, लाखो माणसं आयुष्यात भेटतात, पण त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे कर्तृत्ववान व महान एखादेच असतात, कर्तृत्ववान व महान एखादेच असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन माणसांपेक्षा पुस्तकांसोबत अधिक राहिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, पुस्तकाशिवाय दुसरा उत्तम मित्र कोणीच असू शकत नाही. बत्तीस पदव्यांचे मानकरी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांबद्दल कोलंबी अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठात लिहिलंय, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विद्यार्थी जीवन आम्हाला सांगतं, शिका शिका, मातीतून शिका, गोठ्यातून शिका, अनुभवातून, ज्ञानातून शिका, अपमानातून शिका. ज्ञान शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. अपमानात रडत बसू नका तर अपमान होणार नाही अशी परिस्थिती निर्माण करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय तरुणांना आव्हान करताना म्हणतात, आमच्या पिढीचा बराचसा काळ भांडणात, संघर्षात गेला, परंतु स्वातंत्र्यानंतरच्या पिढीनं खूप शिकावं आणि आपलं राष्ट्र बलवान करावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण जीवन समजून घेत आम्ही आमच्या ध्येयाकडे वाटचाल केली पाहिजे. ध्येय हे स्वप्न समोर ठेवून रजनीश ओशो यांच्या प्रत्येक पावलाप्रमाणे कृती करत गेलं तर अंतिम ध्येयापर्यंत पोहोचता येतं. क्या करोगे फूल बनकर एक दिन तो मुरझाओगे, क्या करोगे फूल बनकर एक दिन तो मुरझाओगे, उससे अच्छा है पत्थर बनो, छन्नी से टकराओगे तो भगवान कहलाओगे, छन्नी से टकराओगे तो भगवान कहलाओगे. शेवटी जाता जाता एवढेच बोलेल, पराभवाने खचते पिसते ते कसले तारुण्य, पराभवाने खचते पिसते ते कसले तारुण्य, दिशाहीन जे रडते कुडते ते कसले तारुण्य, दिशाहीन जे रडते कुडते ते कसले तारुण्य, वर्तमान निरखते पारखते घेऊन ज्याचा ठाव, वर्तमान निरखते पारखते घेऊन ज्याचा ठाव, जुने बदलते नवे घडवते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव. धन्यवाद.